Hello friend, मी सिद्धेश दळवी स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Divine Classes. आणि आज आपण पाहणार आहोत ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्सचा पाचवा chapter emerging mode of business. ह्यामध्ये आज आपण आउटसोर्स हा क्वेश्चन कव्हर करणार आहोत. ह्या चॅप्टरमधील ई-बिझनेस हा कव्हर आपण हा क्वेश्चन आपण लास्ट व्हिडिओमध्ये कव्हर केला आहे. त्या व्हिडिओची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओला चालू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन नोटी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला सुरू करूया आजचा video. Meaning outsourcing is the process of con contracting a business function or any specific business activity to specialized agency. आता आउटसोर्सिंग काय? आउटसोर्सिंग एक प्रोसेस आहे, कॉन्ट्रॅक्टिंग आहे, ज्यामुळे आपण बिझनेसचे फंक्शन किंवा एखादी बिझनेस स्पेसिफिक ॲक्टिव्हिटी एका स्पेशलाइज एजंटला देऊन टाकतो, त्याच्या थ्रू आपण ती ॲक्टिव्हिटी करून घेतो. आता ह्यामध्ये मोस्टली काय असतं, सॅनिटेशन आहे, सिक्युरिटी आहे, हाऊस होल्ड आहे. म्हणजे एखाद्या कंपनीला सिक्युरिटीवाला पाहिजे असेल तर कंपनी काय करेल, एखाद्या सिक्युरिटी एजन्सीला कॉन्ट्रॅक्ट देईल, ते लोक नंतर सिक्युरिटी प्रोव्हाइड करतील कंपनीला. कंपनी स्वतःहून सिक्युरिटी गार्डला जाऊन अपॉइंट नाही करत. तसेच जे पिऊन असतात ते पण कंपनी एखाद्या कंपनीला हायर करते, ते सर्व ह्या माणसांना प्रोव्हाइड करतं. प्लस जे कस्टमर केअर हा जो डिपार्टमेंट असतो तो मोस्ट ऑफ the company अशा ज्या कॉल सेंटर किंवा बी पी ओ ज्या कंपन्या त्या कंपन्यांना हायर करते आणि आपला जो कस्टमर केअर हा जो बिझनेस प्रोसेस आहे तो त्यांच्या थ्रू कंपनी सक् रन करते. तर ॲडव्हान्टेजेस ऑफ आउटसोर्सिंग हा क्वेश्चन मार्च टू थाउजंड एटीनला विचारण्यात आला होता. बघूया कोणकोणते. पहिला ओव्हरऑल कॉस्ट ॲडव्हान्टेज. आता कंपनी जेव्हा आउटसोर्स करते त्यामुळे काय होतं, कंपनीला त्या प्रोसेससाठी किंवा त्या फंक्शनसाठी इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही पडत, त्यामुळे तो कॉस्ट आहे तो कंपनीचा वाढतो, इन्व्हेस्टमेंटचा आणि ट्रेनिंगचा वगैरे. लो मॅनपॉवर कॉस्ट. आता जेव्हा आपण दुसऱ्या कंपनीला हायर करतो तेव्हा कमीत कमी पैशामध्ये किंवा कमीत कमी पैशात जास्तीत जास्त काम ह्या हिशोबाने बिझ कुठली पण बिझनेस कंपनी दुसऱ्या ऑर्गनायझेशनला हायर करते, त्यामुळे जो मॅन पॉवरचा जो कॉस्ट आहे तो कमी होतो कंपनीचा. ॲक्सेस टू प्रोफेशनल एक्सपर्ट. आता हे स्पेशलाइज एजन्सी असतात, त्या कामामध्ये एकदम स्पेशलाइज आणि एक्सपर्ट माणसाने त्यांनी हायर केलं असतं, त्यामुळे आपल्याला कम बिझनेसचे जे वर्क आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने हँडल केलं जातं. Reduce investment cost. आता दुसऱ्या कंपनी आपण क आपलं काम आउटसोर्स केल्यामुळे इन्व्हेस्टमेंटचा कॉस्ट कंपनीचा वाचतो. Increase efficiency. आता कंपनीने आपलं जे नॉन कोर जे ॲक्टिव्हिटीज आहे त्या आपण आउटसोर्स केल्यामुळे कंपनी आपला पूर्ण फोकस आपल्या ज्या कोर मेन ॲक्टिव्हिटी आहे बिझनेसच्या त्याच्यावरती केल्यामुळे करू शकते, त्यामुळे जी इफिशियन्सी आहे ती कंपनीची ती वाढण्यास मदत होते.
Knowledge sharing. आता जी आउटसोर्स झाली, आपण जो नवीन ज्या कंपनीला हायर केलं आहे ती कंपनी आणि मेन बिझ मेन कंपनी ह्यामध्ये एक नॉलेजची शेअरिंग नेहमी होत असते. डिसॲडव्हान्टेजेस किंवा लिमिटेशन ऑफ आउटसोर्सिंग बघूया. पहिलं काय, लॅक ऑफ कस्ट कन्झ्युमर फोकस. आता जे आउटसोर्स केले आउटसोर्सिंग कंपन्या असतात त्यांच्याकडे एकच कस्टमर असतो, भरपूर कस्टमर असतात, भ त्यामुळे काय होतं, या भरपूर क्लायंट असल्यामुळे फोकस राहत नाही. त्यामुळे जो क्वालिटी ऑफ वर्क आहे किंवा जो परफॉर्मन्स द्यायचा आहे तो क्वालिटी तेवढी मेंटेन होत नाही. A threat to security and confidentiality. आता ज्या आउटसोर्स केलेल्या कंपन्या आहेत त्यांच्या थ्रू बिझनेसच्या किंवा कंपनीची एक एखादी महत्त्वाची इन्फॉर्मेशन किंवा कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन लीक होण्याची शक्यता असते. डिससॅटिस्फॅक्टरी सर्व्हिस. आता सर्वच आउटसोर्सिंग कंपन्या चांगली सर्व्हिस देतात अशातला काही भाग नाही, कधी कधी चा वाईट सर्व्हिस पण जाऊ शकते. Ethical issue. आता आउटसोर्सिंगमुळे काय होतं, एखाद्या सम देशामधली जी काही कंपनी आहे किंवा जी काही एम्प्लॉयमेंट आहे ती दुसऱ्या देशामध्ये जाते, म्हणजे दुसऱ्या कंप देशातल्या कंपनीला हायर करून ते काम करून घेतलं जातं. त्यामुळे काय होतं, त्या देशातील एम्प्लॉईना एम्प्लॉयमेंट मिळत नाही. हा जो हा एक इथिकल इश्यू आहे आउटसोर्सिंगमध्ये. तर ह्यामध्ये बी पी ओ म्हणजे बिझनेस प्रोसेस आउटसोर्सिंग आपण आता बघणार आहोत. आता बी पी ओ म्हटलं की पहिली गोष्ट आपल्या डोक्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे कॉल सेंटर किंवा कस्टमर केअर. तर आता आपण ह्याला बी पी ओ म्हणजे काय ते आपण बघूया. Business process outsourcing is a business practice in which one organization hire another company to perform a task process that the hiring organization requires to operate its own business successfully. आता बी पी ओमध्ये काय होतं, बी पी ओमध्ये काय होतं, बिझनेस कंपनी जी बिझनेस चालवते ते आपला एखादा टास्क किंवा एखादा प्रोसेस एका थर्ड पार्टी किंवा दुसऱ्या पार्टीला ऑपरेट करायला देते आणि त्या थ्रू आपला बिझनेस सक्सेसफुली रन करते. आता याचं उदाहरण म्हणजे कॉल कस्टमर केअर ही जी प्रोसेस आहे, हा जो टास्क आहे, ही कुठली पण कंपनी ह्याचा कॉल सेंटर आहे, B P O S B P O आहे, कॉल सेंटर आहे प्रोफेशनल, त्या कॉल सेंटरला हे काम देण्यात येतं आणि तिकडचे ते प्रो प्रोफेशनली ते काम हँडल केलं जातं आउटसोर्सिंग करून. कुठलीही कंपनी स्वतःचा कॉल सेंटर कधी ओपन कर उघडत नाही. तर ह्यामुळे काय होतं, कंपनीचा पैसाही वाचतो आणि ते काम एकदम एक्सपर्ट आणि ट्रेन लोकांकडनं केलं जातं. तर ॲडव्हान्टेज ऑफ बी पी ओ पाहूया आपण. पहिले आहे प्रोडक्टिव्हिटी इम्प्रूव्हमेंट.
कंपनीची प्रोडक्टिव्हिटी आहे ती इम्प्रूव्ह होते, कारण प्रोफेशनल आणि चांगले स्किल लेवलचे पर्सन ते प्रोसेस ऑपरेट करत असतात. ऑप्टिमल युटिलायझेशन, जे काही रिसोर्सेस आहेत चांगले चांग चांगल्यात चांगल्या पद्धतीने यूज केला जातो. Reduce in reduction in cost, company of course कंपनीला इन्व्हेस्टमेंट करायचं करावं लागत नाही, तो स्ट्रक्चर उभा करावा लागत नाही, यामुळे कंपनीचा जो इन्व्हेस्टमेंटचा कॉस्ट आहे तो कमी होतो. Improve human resources, human resources रिसोर्सेसचा चांगल्यात चांगल्या पद्धतीने उपयोग केला जातो बी पी ओमुळे. आता डिसॲडव्हान्टेजेस पण पाहूया बी पी ओचे. पहिलं आहे कम्युनिकेशन प्रॉब्लेम. आता आउटसोर्सिंगची कंपनी आहे आणि मेन कंपनी ह्यामध्ये मिसमॅने मिसकम्युनिकेशन होऊ शकतं किंवा wrong communi error error of communication होऊ शकतं. डिफरंट टाईम झोन. आता कधी कधी काय होतं, यू एसची कंपनी आहे मेन, तिने आपलं कॉल सेंटरचं काम इंडियन कंपनीला दिलं आहे. आता यू एसमध्ये क दिवस असतो ते इंडियामध्ये रात्र असते, इंडिया आणि जेव्हा यू एसमध्ये रात्र असते तेव्हा इंडियामध्ये दिवस असतो. ते वेगवेगळ्या टाईम झोनमध्ये हे लोकं काम करत असतात, त्यामुळे एरर होऊ शकतो. लॉस ऑफ कंट्रोल. आता कम्युनिकेशन प्रॉब्लेम, वेगवेगळ्या टाईम झोनमध्ये काम केल्यामुळे मेन जी कंपनी आहे त्याचा आउटसोर्स केलेल्या कंपनीवरचा कंट्रोल कमी होऊ शकतो किंवा हरवू शकतो. तर या पद्धतीने हा क्वेश्चन संपलेला आहे. Thanks for watching. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, जर काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. आणि न तोपर्यंत नवीन व्हिडिओ येईपर्यंत अभ्यास करत राहा, शिकत राहा.